हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळे, मजेत ना? तर आज जे माझं सासर आहे पारुंडे, तिथल्या ब्रह्मनाथाच्या मंदिराच्या दर्शनाला जाणार आहोत. तर चला मग आता आपण दर्शनासाठी जाणारच आहोत. पण मी एक सांगते, जेवढं मला माहिती आहे तसं मी सांगण्याचा, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच आहे. पण जर माझ्याकडून व्हिडिओ काढताना किंवा बोलताना काही चुकलं तर प्लीज समजून घ्या, मी नवीन आहे आणि मला सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. तर प्लीज मला सपोर्ट करा. व्हिडिओ जर आवडला तर please like, subscribe and share करा, जेणेकरून आणखी फॅमिली मेंबर्स, आणखी सबस्क्रायबर मला जोडले जातील आणि मी असेच व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी अजून प्रोत्साहित होऊन उत्साहाने अजून व्हिडिओ बनवीत जाईल. तर चला मग सो करूया आपण स्टार्ट. मंदिराचं दर्शन करणारच आ करतच आहोत. तर मला असं वाटतं की तुम्ही व्हिडिओ प्लीज स्क्रॉल करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल, मी याची अपेक्षा करते. तर मग आता मी तुम्हाला मंदिराविषयी जी माहिती सांगते आहे ती तर मला म्हणजे फारशी माहिती नाही आहे, पण मी जसं मला गुगलवर भेटलं आहे किंवा घरच्यांचे जे मोठे आहेत त्यांना विचारूनच सांगणार आहे. तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात कमंडलू नदीच्या मीना नदीची उपनदी काठी वसलेले पारुंडे गावात श्री ब्रह्मनाथ मंदिर आहे, जे नाथयोगी ब्रह्मनाथ यांच्या नावावरून ओळखले जाते. हे मंदिर प्राचीन आहे. सुंदर नक्षीकाम आणि कोरीव खा खांबांवर योगिक मुद्रांचे दुर्मिळ चित्रण हे येथील वैशिष्ट्य आहे. म्हणजे हे जे मंदिरांचे खांब आहेत याच्यावर जे कोरीव काम झालेलं आहे ह्या मंदिरांच्या जे खांबांवर, तर ते खूप जुनं आहे, खूप जुन्या लोकांनी केलेलं आहे. तर हे येथील खूप मोठी वैशिष्ट्य आहे, कारण असे काम शक्यतो आता कोणाला जमत नाही. जे पूर्वीच्या काळातले जे लोक होते त्यांनाच हे असले काम जमायचे. तर हे एकदम म्हणजे कुठे काही काही ठिकाणीच बघायला भेटतं. तर ते काम ह्या छोट्याशा गावात ह्या एवढे ज हे जे मंदिर आहे ह्या मंदिरात बघायला भेटतो. तर मंदिराची माहिती द्यायचं ठरलं तर हे मंदिर जुन्नर तालुक्यात, पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात जुन्नरपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेले पारुंडे गावात आहे. म्हणजेच शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि मंदिर कमंडलू नदीच्या काठी वसलेले आहे. म्हणजे इथून जी नदी जाती जी मीना नदी आहे त्या नदीची उपनदी या नदीला ओळखले जाते. त्या नदीचे नाव कमंडलू नदी असे आहे. हे मंदिर एक प्राचीन देवस्थान आहे. तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, प्राचीन म्हणजे खूप प्रा त्याच्यावर जी कोरीव काम आहे, नक्षीकाम आहे, त्याच्यावरूनच आपण ठरवू शकतो की हे मंदिर किती जुनं असू शकतं. म्हणूनच हे प्राचीन देवस्थान म्हणून ओळखलं जातं. मंदिरातील कोरीव काम उत्कृष्ट दर्जाचे आहे. विशेषतः सुशोभित आणि कोरीव खांबांवर वेगवेगळे योगिक मुद्रांचे दुर्मिळ चित्रण आढळते. तर जे चित्र आहे ते कोरीव करून म्हणजे जे जुन्या गोष्टींपासून बनवलेलं आहे. तर ते मी तर सांगितलंच, फारसं कुठं बघायला भेटतच नाही. हे मंदिर एक प्राचीन देवस्थान आहे. नावाचा उगम या मंदिराचे नाव नाथयोगी ब्रह्मनाथ यांच्या नावावरून ठेवण्यात आलेले आहे. म्हणजेच जे नाथयोगी ब्रह्म नाथयोगी ब्रह्मनाथ जे बाबा होते तर त्यांनी इथे समाधी घेतलेली आहे असं म्हणतात. म्हणून या मंदिराचे नाव पारू म्हणजे या पारुंडे गावातील जे ब्रह्मनाथांचं मंदिर आहे हे त्यांच्याच नावावरून ठेवण्यात आलेलं आहे. पारुंडे गावातले हे मंदिर नाथ संप्रदायाचे एक महत्त्वाचे केंद्र आहे. हे मंदिर नाथयोगी ब्रह्मनाथांच्या नावावरून ओळखले जाते. जे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, जे नाथयोगी ब्रह्मनाथ बाबा होते त्यांच्याच नावावरून या मंदिराचे नाव ठेवण्यात आलेले आहे आणि त्यांच्याच नावावरून या मंदिराला ओळखले जाते, ज्यांनी येथे समाधी घेतली असे मानले जाते. या मंदिराचे विशेषता म्हणजे त्यांच्या खांबावरील सुंदर कोरीवकाम, ज्यामध्ये विविध योगिक मुद्रांचे चित्रण आहे, जे या मंदिराला अद्वितीय वारसा बनवते. आणि हे जे मंदिर तुम्ही बघू शकताय, मंदिराच्या सुशोभित आणि कोरीव खांबावर वेगवेगळ्या योगिक मुद्रांचे चित्रण आहे. आणि खरं म्हणजे खरं बघायला गेलं तर खरंच हे जे मंदिर आ मंदिराच्या आजूबाजू जे वातावरण आहे हे खूप खरंच निसर्गरम्य आहे. आम्ही म्हणजे इथं जवळ असून पण आम्हाला रोज यायला भेटत नाही. काही कामं असतात, काही गोष्टी असतात, पण या मंदिराच्या दर्शनासाठी खूप लांबून लांबून लोक येतात आणि खरंच खूप छान वाटतं मंदिराचं दर्शन करताना. आणि हे एकदम म्हणजे निसर्गाच्या सा सानिध्यात आहे. आपण जर आलो ना तर तुम्ही जर खरंच इकडच्या ह्या ज्या भागात जर आला कधी तर या मंदिराला दर्शन केल्याशिवाय जाऊ नका. इथे यात्रा पण भरत असते, ती यात्रा पण खूप भारी भ असते. आणि अजून या या मंदिराची गोष्ट आहे ती म्हणजे इथे एक भुयारासारखं जो रस्ता आहे खाली, जो जुना असतो तसं मंदिर आहे भुयारात पण खाली. तर त्या मंदिराचा दरवाजा बारा वर्षातून एकदा उघडला जातो असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे आणि ते खरं आहे. तिथं जिवंत जागृत देवी आहे असं मानलं जातं आणि म्हटलं जातं. जो नाशिकनंतर जो कुंभमेळावा भरतो, त्याच्यानंतर जो दुसरा कुंभमेळावा भरतो तो बारा वर्षाने इथेच भरला जातो ह्याच मंदिरात. तर जे बाबा येतात ते बाबा जे मंदिर बारा वर्षातून एकदा उघडतात आणि त्या देवीचं दर्शन करतात, ते पण रात्रीच्या वेळेला उघडतात आणि त्याची अनुमती फक्त त्या बाबांना असते. आणि आता जे इथे जे बाबा आहेत हे इथून दुसऱ्या ठिकाणी जातील आणि इथे दुसरे बाबा येतील, तर ते इथे बारा वर्ष थांबतील. या यापुढे जे नवीन बाबा येतील ते, तर ते पूर्ण मंदिराची काळजी घेतात, इथेच राहतात. त्यांनी पूर्ण त्यांचं जीवन देवासाठी अर्पण केलेलं असतं, त्यामुळे ते इथेच राहून घेतात. तर मला जशी माहिती होती तशी मी तुम्हाला सांगितलीच आहे. आणि या भागातली एक गोष्ट म्हणजे जी बैलगाडा शर्यत असते ती इकडच्या भागातल्या सगळ्याच जणांना खूप आवडते, खूप उत्सुक असतात सगळेजण ते बघायला. तर गाडां गाड्यांची श शर्यत वगैरे, तर त्यावरच एक यात्रा असते. आणि जी कुंभमेळ्याची यात्रा असते ती तर बारा वर्षांनीच भरते आणि यात्रेला खूप गर्दी असते. तर ही यात्रा आता दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. तर त्याची तारीख तर मला माहिती नाही आहे, पण दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. तर प्लीज तुम्ही त्या यात्रेला सगळ्यांनी आवर्जून यावे, कारण खूप लांबून लांबून कुंभमेळ्याचीच यात्रा असते ही. तर प्लीज सगळ्यांनी ह्या दर्शनासाठी आलं तर खूप उत्तम राहील. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक्स करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सो thank you माझा व्हिडिओ बघण्यासाठी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.